नमस्कार मित्रांनो, राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जून 2024पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत एक पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं हे दिनांक 11 जून 2024 रोजीचं पत्र आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तरपणे याची माहिती जाणून घेऊयात. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं पत्र आहे. काय आहे पत्रामध्ये आपण आता जाणून घेऊया. तर हे पत्र आहे बघा, प्रति आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे, संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे. आणि पत्राचा विषय आहे राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जून 2024पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत. तर उपरोक्त विषयासंदर्भात अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांचे निवेदन प्राप्त झालेले आहे. निवेदनाची प्रत सोबत जोडलेली आहे. सदर निवेदनानुषंगाने शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ 100% अनुदानित व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, तांत्रिक अध्यापक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विभागनीय, जिल्हानिहाय व वर्गनिहाय संख्या व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यावर वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता होणाऱ्या खर्चाची मागील 5 वर्षाची वर्षनिहाय माहिती सोबत जोडलेल्या विवरणपत्रात कृपया आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायासह तात्काळ सादर करावी ही विनंती. तर मित्रांनो, कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र आहे. मित्रांनो, तर अशा पद्धतीने आता राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कॅशलेस योजनेसंदर्भात कर्मचाऱ्याची माहिती मागवलेली आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.